जय शिवराय मित्रांनो, आज आपण 14 january 1761 रोजीच्या पानिपतावरील मराठ्यांच्या शौर्याचा, पराक्रमाचा, राष्ट्रासाठी त्याग आणि बलिदानाचा इतिहास अभ्यासणार आहोत. मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यात झालेल्या या तिसऱ्या पानिपत लढाईची कारणे, वाटचाल आणि परिणाम या स्वरूपात आपण या लढाईची सविस्तर माहिती पाहणार आहोत. भारताच्या इतिहासात पानिपतच्या युद्धाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, कारण या लढाईने इतिहासाला कलाटणी मिळाली आहे. हरियाणा राज्यातील पानिपत मैदानावर एकूण तीन महत्त्वपूर्ण लढाया झाल्या. त्यापैकी पहिली लढाई 1526मध्ये बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यामध्ये झाली. त्यात बाबरला विजय मिळाला आणि भारतात मोगल सत्तेची स्थापना झाली. 1556मध्ये अकबर आणि हेमू यांच्यामध्ये दुसरी पानिपतची लढाई झाली. त्यात अकबराने विजय संपादन केला आणि भारतात मोगल सत्ता कायम राहिली. पुढे 14 january 1761 रोजी मराठा सत्ता आणि अफगाणिस्तानचा शासक अहमदशाह अब्दाली यांच्यात तिसरी पानिपतची लढाई झाली. त्यात मराठा सत्तेचा पराभव झाला आणि त्यातून भारताच्या इतिहासाला वेगळे वळण लागले. मित्रो, या तिसऱ्या पानिपतच्या लढाईची कारणे पाहत असताना त्यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे अफगाणिस्तानचा शासक अहमदशाह अब्दालीची भारतावरील विविध आक्रमणे होय. या अब्दालीने भारतावर जवळपास 5 स्वाऱ्या केल्या. 1748, 1749, 1751, 1757 व 1760 या साली त्याने भारतावर विविध स्वाऱ्या केल्या आणि त्यातूनच 1761ला ही तिसरी पानिपतची लढाई झाली. यानंतर तिसऱ्या पानिपतच्या लढाईला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 1752चा हा अहमदिया करार होय, जो 12 एप्रिल 1752 रोजी मोगल बादशाह अहमदशहा व मराठा सत्तेमध्ये संपन्न झाला. त्यानुसार मराठ्यांनी अंतर्गत आणि बाह्य शत्रूपासून मोगल साम्राज्याचे रक्षण करणे आणि त्या मोबदल्यात मोगल बादशहाकडून वार्षिक 50 लक्ष रुपये आणि उत्तर भारतात चौथाई वसूल करण्याचे हक्क मराठ्यांना देण्याचे मान्य करण्यात आले. आणि या कराराचे पालन म्हणूनच मराठा सैन्य दिल्लीला आले आणि अब्दालीसोबत ही तिसरी पानिपतची लढाई झाली. पुढे या पानिपत लढाईचा मुख्य सूत्रधार जर कोण असेल तर तो आहे रोहिलखंडचा नजीब खान रोहिला, कारण त्यानेच वारंवार अफगाणिस्तानचा शासक अब्दालीला भारतावर आक्रमण करण्यासाठी निमंत्रण दिलं आणि त्याच्या निमंत्रणावरूनच अब्दालीने भारतावर वारंवार स्वाऱ्या केल्या. म्हणजेच नजीब खान या देशद्रोहामुळेच ही तिसरी पानिपतची लढाई घडून आलेली दिसते. 1752च्या करारानुसार दिल्लीच्या रक्षणाची जबाबदारी मराठ्यांची होती. त्यामुळे जेव्हा जेव्हा अब्दालीने दिल्लीवर आणि मोगल साम्राज्यावर आक्रमण केले तेव्हा दिल्लीचे संरक्षण करणे हे मराठ्यांचे नैतिक कर्तव्य होते आणि त्यातूनच मराठे दिल्लीला गेले आणि ही तिसरी पानिपतची लढाई झाली. रघुनाथरावांकडून अब्दालीचा मुलगा तैमूर शाह दुरानी याचा पराभव झाल्याने सुद्धा या तिसऱ्या पानिपतच्या लढाईला हातभार लागला. कारण 1757ला जेव्हा मोहम्मद शाह अब्दाली भारतावर चालून आला तेव्हा त्याने नजीब खानाकडे दिल्लीची सूत्रे दिली आणि तो परत अफगाणिस्तानला निघून गेला. मात्र यावेळेस 1758ला रघुनाथराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठा सत्तेने दिल्लीवर परत स्वारी केली आणि नजीब खानाचा दणदणीत पराभव करून दिल्लीवर ताबा मिळवला. मात्र दुर्दैवाने यावेळेस नजीब खानाचा बंदोबस्त कायमचा झाला नाही, त्याला जीवनदान मिळाले आणि पुढे त्याने आपल्या कारवाया चालूच ठेवल्या. रघुनाथरावाने याचबरोबर पंजाबवर सुद्धा याच काळात आक्रमण केले आणि तेथे अब्दालीचा मुलगा तैमूर याचा मोठा पराभव करून त्याला भारतातून हाकलून दिले आणि अटकेचा किल्ला जिंकून अटकेपार झेंडे लावले. आपला मुलगा तैमूरचा झालेला पराभव त्याचा बदला घेण्यासाठी अब्दालीने भारतावर 1760ला परत शेवटची स्वारी केली. या युद्धाचे तत्कालिक कारण म्हणून आपल्याला बरारी घाटाचे युद्ध आणि त्या युद्धात दत्ताजी शिंदे झालेला मृत्यू हे सांगता येते. 10 जानेवारी 1760 रोजी अफगाणी सेनेसोबत बरारी घाटाच्या युद्धामध्ये मराठा योद्धा दत्ताजी शिंदे हे मारले गेले. यावेळेस नजीब खानाने दत्ताजी शिंदेच्या मानेवर तलवार ठेवून त्यांना विचारले होते की क्यों पाटील और लढोगे? त्यावर दत्ताजी म्हणाले होते, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. मित्रो, अशा वीर पुरुषांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. दत्ताजी शिंदेचा मृत्यू झाल्यानंतर आता मराठा सैन्य पुण्यावरून दिल्लीला जाण्याच्या तयारीमध्ये होते. मात्र मग या लढाईचे नेतृत्व कोण करेल? तर अशा वेळेस तत्कालीन पेशवे बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब यांनी सदाशिवराव भाऊ यांच्याकडे या लढाईचे नेतृत्व सोपवले. कारण सदाशिव भाऊंनी 1760मध्ये निजामाविरोधातील उदगीरच्या लढाईत मोठा पराक्रम गाजवला होता. या पानिपत मोहिमेमध्ये सदाशिव भाऊंच्या सोबत नानासाहेबांचे चिरंजीव विश्वासराव, पहिले बाजीराव आणि मस्तानीचा मुलगा समशेर बहादर, मल्हारराव होळकर, जानकोजी शिंदे, दमाजीराव गायकवाड, नाना फडणीस, अंताजी मानकेश्वर हे सोबत होते. तसेच इब्राहिम खान गारदीचा तोफखानाही या मोहिमेमध्ये सोबत होता. मार्च 1660मध्ये जालना जिल्ह्यातील परतूर येथून नाना सदाशिवभाऊ आणि त्यांच्या सैन्याने दिल्लीकडे कूच केले. पुढे दरमजल मजल दरमजल करत जुलैच्या मध्यवर्तीपर्यंत मराठा सैन्य हे यमुनेच्या काठावर आले, दिल्लीपर्यंत आले. तेव्हा दिल्लीवर अब्दालीच्या वतीने सेनापती याकूब अली खान हा शासन पाहत होता. इब्राहिम खानाच्या तोफखान्याने या याकूब अली खानाचा पराभव केला आणि 1 ऑगस्ट 1760 रोजी मराठ्यांनी परत दिल्लीवर ताबा मिळवला. या ठिकाणी महिना 2 महिने वास्तव्य केल्यानंतर मराठ्यावर उपासमारीची वेळ आली, म्हणून पुढे 17 ऑक्टोबर 1760 रोजी दिल्लीपासून 78 मैलावर असलेले कुंजपुरा हे अब्दालीचे ठाणे मराठ्यांनी लुटले आणि तेथे मराठ्यांना भरपूर अन्नधान्याची प्राप्ती झाली. यावेळी अब्दाली हा दिल्लीपासून 20 मैलावर असलेल्या बागपत येथे आला आणि तेथेच त्याने यमुना नदी पार केली. मित्रो, यमुना नदी पार केल्यावरच अब्दालीसोबत युद्ध झाले असते तर ते नक्कीच आपल्याला सोयीस्कर झाले असते. मात्र यावेळी सदाशिवभाऊ आणि मराठा सैन्य हे दिल्लीच्या उत्तरेला असलेले पानिपत या मैदानावर आले आणि याच मैदानाची त्यांनी अब्दालीसोबत लढण्यासाठी रणक्षेत्र म्हणून निवड केली. येथे जवळपास 2.5 वर्ष सदाशिवभाऊ आणि त्यांचं सैन्य, मराठा सैन्य हे यांचा मुक्काम त्या ठिकाणी राहिलेला होता. आता याच पानिपत मैदानावर राहत असतानाच उपासमारीने मराठा सैन्य आता त्रस्त झालं आणि आता अब्दालीसोबत युद्ध केल्याशिवाय कोणताही पर्याय नाही याची जाणीव झाल्याने आता सदाशिवभाऊंच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने लढण्याची तयारी केली. या मैदानाच्या चोहोबाजूंनी व्यूहरचनेची आखणी केली आणि शेवटी 14 जानेवारी 1761 म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी 9 वाजता या तिसऱ्या पानिपत लढाईला प्रारंभ झाला. दुपारी 12 वाजेपर्यंत इब्राहिम खानाच्या तोफखान्यामुळे मराठ्यांची सरशी होत होती. मात्र दुर्दैवाने यानंतर व्यूहरचना बदलली आणि इब्राहिम खानाच्या तोफखान्यापुढे मराठ्यांचं सैन्य आल्यामुळे त्याला तोफखान्याचा मारा थांबावा लागला. याचवेळी अचानक हत्तीवर आरूढ असलेले विश्वासरावलाही गोळी लागली आणि त्यांचाही मृत्यू झाल्याने नेतृत्वकर्ते सदाशिवभाऊ खूपच संतापले आणि त्यांनी अतिशय त्वेषाने अफगाणी सैन्यावरती तुटून पडले. मात्र या लढाईमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आपला नेताच कुठे तिथं दिसत नसल्याने इतर मराठा सैन्याने माघार घेतली आणि या तिसऱ्या पानिपत लढाईमध्ये मराठा सत्तेचा दुर्दैवी पराभव झाला. मित्रो, या तिसऱ्या पानिपतच्या लढाईमध्ये मराठा सत्तेचा पराभव झाल्याने इतिहासावर आणि मराठा सत्तेवर अतिशय दूरगामी परिणाम झाले. या लढाईमध्ये प्रचंड मोठी मनुष्यहानी झाली. मराठ्यांची लाखोंची तरुण पिढी गारद झाली. याशिवाय प्रचंड मोठी वित्तहानी झाली. नामवंत सेनापती, मग त्यात विश्वासराव असतील, सदाशिवभाऊ असतील, शमशेर बहादर असतील, असे नामवंत सेनापतींचा मृत्यू झाला. मराठ्यांचं जे उत्तरेतील वर्चस्व होतं, जो धाक होता, तो या लढाईतील पराभवाने नक्कीच समाप्त झाला, तो संपुष्टात आला. मोगलांचीही अतिशय मोठी दुर्दशा झाली. भलेही ती सत्ता पुढील काळात जिवंत राहिली, मात्र त्या सत्तेचं पाहिजे तसे वर्चस्व भारतावर पुढे राहिले नाही. या घटनेचं दुःख तत्कालीन पेशवे नानासाहेब यांना खूप मोठे दुःख झाले आणि त्यांचंही या घटनेच्या पराभवामुळे, या युद्धातील पराभवामुळे त्यांचे दुःखद निधन झाले. मित्रो, पानिपतच्या पराभवामुळे मराठा सत्तेला जबर धक्का बसला. मात्र याच काळात पंजाबमध्ये या पराभवामुळे शीख सत्तेची स्थापना झाली. म्हैसूरमध्ये हैदर अलीने आपले साम्राज्य स्थापन केले. याशिवाय ब्रिटिशांना आपला प्रभाव वाढवण्यासाठी अनेक संधी उपलब्ध झाल्या आणि त्यातून ब्रिटिश सत्तेचा भारतातील पायाही अधिक मजबूत झाला. असे असले तरी मोहम्मद शाह अब्दाली हा जो या लढाईचा सेनापती होता, त्याला मात्र यानंतर कोणत्याच लढाईत विजय प्राप्त झाला नाही आणि शेवटी 1772मध्ये त्याचा मृत्यू झाला. मित्रो, पानिपत ही खऱ्या अर्थाने मराठ्यांची एक शौर्यगाथा, गौरवगाथा ठरते. कारण मराठ्यांनी ही लढाई केवळ दिल्लीच्या रक्षणासाठी केलेली नव्हती, तर ती अखंड भारताच्या अस्तित्वासाठी केलेली होती. त्यामुळे या लढाईचं स्मरण म्हणून याच पानिपत मैदानावर हे स्मारक या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे.
पानिपत हे मराठ्यांच्या शौर्याचा, पराक्रमाचा, राष्ट्रासाठी त्यागाचा व बलिदानाचा धगधगता इतिहास असल्याने या पानिपत लढाईत धारातीर्थी पडलेल्या सर्व मराठा वीरांना शतशत नमन आणि विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.